ह्या दोन पक्षांनी महापौर आणि उपमहापौर याचे अर्ज आज भरण्याचा निर्णय झाला, कारण हे अर्ज इतर अर्जाप्रमाणे दोन दोन तीन तीन दिवस भरता येत नाहीत. ते एकाच दिवशी सकाळी दहा ते तीन असे भरायचे असतात. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकल कोर कमिटीने एकमत तरी करायचं असतं, अन्यथा जी नावं येतील ती प्रदेशाकडे पाठवायची असतात. एकमत झाल्यानंतरही प्रदेश अध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी यांची कन्सेंट, ज्याला म्हणतात की माहिती त्यांना होणं, अवगत करणं हे आवश्यक असतं. त्याप्रमाणे इथे कोर कमिटीचं एकमत झाल्यानंतरही अवगत करण्यासाठी, संमती घेण्यासाठी प्रदेशाकडे नाव नाव पाठवलं आणि आज सकाळी प्रदेश अध्यक्षांच्या सहीची संमती आली. त्याप्रमाणे हे जे नवीन सभागृह सव्वीस ते एकतीस असं आता फॉर्म होईल, त्यात ह्या शहराचा प्रथम नागरिक महापौर म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार धीरज सुर्यवंशी यांचं नाव ठरलं. उपमहापौर हा राष्ट्रवादी अजितदादा गट यांना द्यायचा ठरल्यामुळे त्यांनी त्यांचं नाव गजानन मगदूम असं ठरवलं. आता दोघेही उमेदवारी अर्ज भरायला जातील आणि दहा तारखेला रितसर ही पहिली निवडणूक झाली की पाच दिवसाने पुढची जीबी असते. ही जीबी अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करून, म्हणजे निवडणूक होऊन महापौर त्यांचं स्थान ग्रहण करतील, अजितदादांना श्रद्धांजली करून स्थगित होईल, तहकूब होईल. पाच दिवसाने होणारी तात्पुरत्यांना डे प्रोग्राम काढतील. बैठक जी असते त्यात स्थायीची नावं द्यायची असतात आणि स्थायीची इलेक्शन स्थायी सभापती होणार असतात, त्याचे निर्णय हे टप्प्याटप्प्याने ठरवले. यावर काही विचारायचं असेल तर नाहीतर मग मी
काल कालावधी कोल्हापूरमध्ये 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 दहा दहा महिन्याचं तुम्ही ठरवलंय, तसं सांगलीत काय सव्वा सव्वा वर्ष?
दादा, कालावधी, पदाचा कालावधी किती दिवसाचा असेल?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयामध्ये सगळ्या एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिका, बहुधा दोन सोडल्या, वसई आणि मालेगाव, सत्तावीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचाच महापौर होईल. बहुतांश ठिकाणी बीजेपीचाच होईल, काही ठिकाणी शिवसेनेचा आणि काही ठिकाणी राष्ट्रवादीचा होईल. त्या सगळ्या ठिकाणी जे जिथे बीजेपीचा नाही, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा आहे, तिथेही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशी इच्छा व्यक्त केली आणि आमच्याकडे नेत्याची इच्छा ही आज्ञा मानली जाते की बुवा आपण हे अशा प्रकारे दहा दहा महिने काही करू नये. म्हणून सगळ्या ज्यांनी ज्यांनी दहा दहा महिने ठरवले ते सगळ्यांनी आपलं दहा दहा महिने विड्रॉ केले. आणि आता अडीच वर्षासाठी रिझर्वेशन घोषित होतं, तर अडीच वर्ष किंवा जिथे जिथे दोन कार्यकर्त्यांना त्या कास्ट कॅटेगरीमध्ये, आता इथे सर्वसाधारण आमच्या कोल्हा कोल्हापूरला ओबीसी आहे, तर जिथे जिथे जे रिझर्वेशन असेल त्याचे दोन भाग करता येतील सव्वा सव्वा, पण दहा दहा महिन्याचे करता येणार नाही.
सव्वा वर्ष सव्वा वर्ष सांगलीत दोन होणार का?
मग सांगलीमध्ये दोन भाग करणार
हा,
सांगलीत दोन.
का?
हे काळाच्या ओघात ठरवू आम्ही आपापले. आता आम्ही पहिला घोषित केला, आमचं सगळंच ठरलेलं असं ओपन केलं तर आमच्या कोर कमिटी नावाच्या शब्दाला काही अर्थ राहणार नाही.
हो. महापौर पदाचा कार्यकाळ काही वेळानंतर ठरला.
शिवसेनेला बरोबर घेणार का तुम्ही?
पण पण
नाही पण
शिवसेनेला बरोबर घेणार का तुम्ही?
शिवसेनेला आम्ही बरोबर घेणार आहोत.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला.
त्यांच्याशी त्यांना काय द्यायचं हे बोलणं सुरू आहे. स्वर्गीय अजितदादा जाण्याच्या आदल्या दिवशीच माझी बैठक झाल्यामुळे अजितदादांना अजितदादा आणि माझी सहमती झाली. त्यांनी लगेच त्यांचे अध्यक्ष जगदाळेजी आणि त्यांचा गटनेता जो ठरणार होता राजूजी बागवान, त्या दोघांना कन्व्हे केल्यामुळे आज सकाळी एकदा फायनल बैठक सुद्धा झाली. म्हणजे तुमच्या हरून बेळगावी करून येण्याप्रमाणे आता काय काय झालं असं झालं. शिवसेनेबरोबर असं बरोबर यायचं, पण द्यायचं काय या विषयावर बोलणी सुरू आहे.
आता सत्ताधारी संख्याबळ किती झालं?
एकोणचाळीस बीजेपी, सोळा राष्ट्रवादी म्हणजे झाले पंचावन्न, आणि शिवसेनेचे दोन सत्तावन्न. आणि जर राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसनी यायची तयारी दर्शवली, त्यांना काय हवं आहे ते आम्ही देऊ शकलो तर ते तीन, असे काँग्रेस सोडून एकोणचाळीस अधिक सोळा पंचावन्न, दोन सत्तावन्न ते साठ संख्या होईल.
राष्ट्रवादीशी शरद पवार गटात चर्चा झाली काय?
सगळे काँग्रेस सोडून काँग्रेस सोडून हे गृहीतक आहे.
सगळे घटक पक्ष आहेत. नाही, शरद पवार गटाशी काही चर्चा झाली का तुमची तीन जणांची काय?
माझी प्रायमरी चर्चा तुमच्याशी पण होते, त्यांच्याशी.
दादा, ज्या पद्धतीने सांगली महापालिकेत महापौर असतो त्याला कालावधी दिला जात असतो, पण त्यानंतर तुम्ही जर का बदलायचं असेल तर तो महापौर ऐकत नाही, हा असं अडीच वर्ष राहतो, मग त्याच्यासाठी तुम्ही त्यांचा अगोदर राजीनामा लिहून घेणार आहात का?
आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे अख्खा महाराष्ट्र देवेंद्र जे म्हणतील ते करतो.
आणि अगोदर महापालिकेमध्ये असा प्रकार घडलेले आहेत सांगली महापालिकेमध्ये.
काय काय आमच्याकडे नाही झाले, त्या लोकांकडे झाले. मी काय म्हटलं, भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त हा अतिशय महत्त्वाचा गुण मानला जातो. त्या शिस्तीवरच तो आयुष्यात मोठा होतो. अदरवाईज त्याचं मार्किंग होतं की यांनी काय ऐकलं नाही. पण आमच्याकडे असे प्रसंगच नाही आले. माननीय देवेंद्रजी जे म्हणतील त्यांनी आता दहा दहा महिन्याचं लोकांनी केलं. कोल्हापूरसारख्या ठिकाणी सहा होत होते, मग तीन शिवसेना तीन बीजेपी होत होते. देवेंद्रजीने म्हटलं तर शिवसेनेने आहे, तर काय अडचण येणार नाही.
साहेब, बाकीच्या पदांच्या वाटपाचा काय फॉर्म्युला ठरलाय का? स्थायी समिती सभापती, समाज कल्याण सभापती?
तर काय होईल की एकदा दहा काय सुद्धा वेळ आहे, दहा तारखेला महापौराची इलेक्शन झाली की त्याच दिवशी त्यांनी नवीन जीबी कॉल करायची असते. ती स्पेशल जीबी असते. नॉर्मल जीबी महिन्यातून एकदाच होणार. त्या स्पेशल जीबीमध्ये स्थायीची इलेक्शन होते. त्याच्या दोन दिवस आधी प्रत्येकाच्या गटनेत्याने त्याला नगर सचिव जी फिगर देतो त्याच्या संख्याबळावर ती नावं द्यायची असते. म्हणजे दोन दिवस आधी नावं झाली की ते गॅझेट होतं आणि त्या गॅझेटमधल्या सोळा जणांनी, सोळा असतात, एक दिवस आधी उमेदवारी अर्ज भरायचा असतो. याला सोळा सतरा तारीख उजाडे. राज राजकारणामध्ये फार आधी विचार करणं किंवा विचार केला असेल तर तो व्यक्त करणं हे असमजदारपणाचं लक्षण आहे.
ताई बरोबर ताई बरोबर पुन्हा स्वीकृत सदस्य.
हा, त्याला पुन्हा आणखी वेळ असतो.
स्वीकृत सदस्य.
नाही नाही, चला या निमित्ताने तुमच्या माध्यमातून लोकांनाही कळू दे की ती जी स्पेशल जीबी असेल त्यात स्थायी आणि समित्या म्हणजे महिला बालकल्याण, सामाजिक न्याय हे सगळं पूर्ण होतं. कॉप त्यानंतर एक महिन्यामध्ये करायचे असतात. ती जी नॉर्मल जीबी होईल त्या नॉर्मल जीबीमध्ये मात्र कॉप पूर्ण करावे लागतात. कधी कधी एखाद्या पक्षाचं कॉपचं नाव ठरायला वेळ लागत असेल तर थोडा नंतरही देऊन चालतं, पण पद्धती अशी आहे एक महिन्यानंतर होणाऱ्या नॉर्मल जीबीमध्ये कॉपची नावं दिली गेली. पत्रकारांचं एखादं नाव असेल तर वेळेत माझ्याकडे देऊन
दादा, दादा,
एक पत्रकार निवडूनच आलाय,
आलाय.
आणि तुम्ही आताच सांगितले, आम्ही सगळा विचार केलेला आहे, पण आता सांगणार.
दादा, दादा, एक मिनिट. तुमच्या दादा, तुमच्या तुमच्याकडं सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, पुणे आणि पिंपरी चिंचवड या पाच महानगरपालिका तुमच्याकडे जबाबदारी होती.
तुमच्या काळात सांगतो ना.
त्या पाचही नगरपालिका तुमच्या महायुतीच्या आलेल्या आहेत. तर आता जे केंद्रीय मंत्री, अर्थमंत्र्यांनी जाहीर केले की शहर विकासासाठी आम्ही मोठा निधी देणार, तर हा जो कॉरिडॉर तुमच्या ताब्यात येतो किंवा तुमच्या ह्याच्या खाली येतो, नेतृत्वाखाली, त्यासाठी काय स्पेशल तुम्ही करणार आहे का पाच महापालिकेच्या दृष्टीने?
चला, म्हणजे बजेटकडे आपण आलो, बरोबर.
नाही नाही दादा.